shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. 4 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील गुरुवार आणि 11 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील अमावस्या गुरुवारी आल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचं असा संभ्रम अनेकाच्या मनात निर्माण झाला होता. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती, मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावस्या सुरू झाली होती. त्यामुळे अमावस्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यावेळेस 11 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारच्या सूर्योदय पाहणार आहे. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो, त्यामुळे अमावस्या असली तरीसुद्धा आपल्याला उपवाससुद्धा करायचा आणि उद्यापनसुद्धा आपल्याला करायला काही हरकत होणार नाहीये. अर्थात आपल्याला एक गुरुवार जास्त देवीची सेवा करण्याचं सौभाग्य हे प्राप्त होणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अमावस्या दर्श अमावस्या म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात अमावस्येला विशेष महत्त्व असून या दिवशी अनेक प्रकारचे धार्मिक कार्य केले जातात. अमावस्येला स्नान, दान आणि तर्पण ह्याला खूपच महत्त्व आणि त्याचबरोबर ह्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला अमावास्येच्या दिवशी काळ्या तिळांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या 100 पिढ्यांचा पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपले सर्व कष्ट, अडचणी, दारिद्र्य नष्ट होणार. इतका प्रभावी हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पंचांगानुसार गुरुवार 11 जानेवारी रोजी मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील अमावस्या आहे. margshirsh amavasya 10 जानेवारी रोजी रात्री 8:10 प्रारंभ होईल आणि 11 जानेवारी रोजी संध्याकाळी 5:26 समाप्त होईल. दर्श अमावास्येला पितरांना तर्पण अर्पण करण्याची विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करणं देखील खूप शुभ मानलं जातं. अमावास्येला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. याचबरोबर अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. असं केल्यामुळे आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि अमावास्येच्या दिवशी सूर्याला अर्घ देणं सुद्धा खूपच शुभ मानलं जातं.
पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याला शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. या दोषांमुळे कुटुंबामध्ये अस्वस्थता, आपल्या कार्यामध्ये अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची हानी होणं, त्याचबरोबर अजून बरेचसे समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आता आपण आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता उपाय करत नाही का? करतो, पण बऱ्याचदा अजाणतेपणे सुद्धा आपल्याकडनं काही चुका झालेल्या असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या कुंडलीमध्ये जे हे पितृदोष जे आहेत ते निर्माण झालेले असतात. तर म्हणूनच जे अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या पितृदोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही होते. पण असं नाही की तुम्ही एक अमावास्येला उपाय केला आणि तुमचा पितृदोष कायमचा नष्ट होईल, नाही. कोणतीही सेवा किंवा कोणतेही उपाय जर तुम्ही नियमितपणे करत गेले तर त्याचा प्रभाव तुम्हाला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा. तर ह्या करता आपल्याला एक चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकतात, मातीचा घेऊ शकतात, कणकेपासून बनवलेला दिवा घेऊ शकतात. आता ह्याला चौमुखी बनवण्याकरता आपल्याला त्या दिव्यामध्ये 4 लांब वाती टाकायच्या आणि ह्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे म्हणून प्लेटवरती जे आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण हा आपण जो उपाय करतोय तो आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या पितृदोषाला शांत करण्याकरता, म्हणजे तो नष्ट झाला पाहिजे हा करता आपण हा उपाय करत आहे. त्याच्यामुळे जे आपल्याला ह्याच्यामध्ये ह्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजाजवळ. आणि मुख्य दरवाजाच्या आपल्या उजव्या साईडला, म्हणजे आपण जेव्हा बाहेरनं आतमध्ये येतो तेव्हा आपल्या उजव्या साईडला आपल्याला हा दिवा लावायचा आणि आपलं जो चेहरा आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला करायचा आहे. आणि तसंच उभं राहून जे आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नावं घेऊन त्यांना स्मरण करा, किंवा जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती नसेल तर ओम पितृभ्यो नमः, ओम पितृभ्यो नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला क्षमा याचना करायची आहे की कळत नकळत अजाणतेपणे आमच्याकडनं कोणत्याही चुका झाल्या असतील तर आम्हाला त्याची माफी द्यावी आणि आमच्या जीवनामध्ये असणारे सर्व कष्ट, सर्व संकट, सर्व दारिद्र्य, दुःख दूर करावं, असं आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थनाही करायची आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही करून तर बघा. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूप चांगला मिळणार आहे. आणि मार्गशीर्ष अमावास्येचं अनन्यसाधारण असं महत्त्व आणि ह्या दिवशी जर आपण आपल्या पितरांकरता दान केलं, तर्पण केलं तर ह्याचं खूपच महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या पितरांच्या नावाने काही वस्तू दान करू शकता, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या पितराच्या आत्म्यांना शांतीही मिळत असते. तुम्ही स्वतः अनुभवतील की तुमच्या जीवनामध्ये असणारे जे कष्ट आहेत ते कमी झालेले आहेत. फक्त कोणताही उपाय एकाच दिवसात चमत्कार घडवत नाही, तुम्हाला नित्य नेहमी करणं गरजेचं असतं. जर तुमच्या कुंडलीमध्ये प्रखर पितृदोष असेल तर प्रत्येक अमावास्येला हा उपाय तुम्ही करा, तुम्हाला खूपच चांगला फायदा हा मिळणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.